भगवान शिवशंकर यांचा जीवनचरित्र आणि लीलांचे अनेक अद्भुत किस्से आहेत. त्यापैकी एक कथा म्हणजे भस्मासूर आणि भगवान शिव यांची कथा, जी अतिशय रोचक आहे. भस्मासूर आणि भगवान शिव. एकेकाळी भस्मासूर नावाचा एक असुर होता. तो अत्यंत कठोर तपश्चर्या करून भगवान शिवांना प्रसन्न करू इच्छित होता. त्याने वर्षानुवर्षे घोर तप केला आणि अखेर महादेव प्रसन्न झाले. भस्मासुराने वर मागितला की माझ्या हाताचा स्पर्श ज्या कोणत्याही प्राण्याच्या किंवा व्यक्तीच्या डोक्यावर होईल, तो तत्काळ भस्म, राख होईल. महादेवांनी त्याला हा वर दिला. पण वर मिळताच भस्मासूर अहंकारी झाला. त्याने भगवान शिवांच्याच डोक्यावर हात ठेवण्याचा प्रयत्न केला, कारण तो स्वतःला सर्वशक्तिमान सिद्ध करू इच्छित होता. भगवान शिव संकटात सापडले आणि ते तातडीने भगवान विष्णूंना शरण गेले. भगवान विष्णूंचा मोहिनी अवतार. भगवान विष्णूंनी एक सुंदर स्त्रीचा मोहिनी अवतार घेतला आणि भस्मासुराला मोहात टाकले. मोहिनीच्या सौंदर्यावर भस्मासूर मोहित झाला. मोहिनीने त्याला एका नृत्यात सहभागी होण्यास सांगितले. भस्मासुराने तिच्यासोबत नृत्य करायला सुरुवात केली. मोहिनीने अत्यंत चतुराईने असे नृत्य केले की भस्मासूर स्वतःचा आपल्या डोक्यावर हात ठेवेल. अखेरीस भस्मासुराने मोहिनीचे नकळत अनुकरण करताना स्वतःच्या डोक्यावरच हात ठेवला आणि क्षणात राख झाला. या कथेचा अर्थ. ही कथा सांगते की अतिलोभ आणि अहंकार माणसाच्या नाशास कारणीभूत ठरतो. तसेच भगवंतांचा क्रोध जरी भयंकर असला तरी त्यांची लीला अजून अद्भुत आणि भक्तांसाठी कल्याणकारी असते. भगवान शिवशंकर अशा अनेक अद्भुत लीलांसाठी ओळखले जातात. तुम्हाला आणखी एखादी कथा हवी असेल तर सांगा.